अच्छा.
अक्षय पात्र म्हणजे कधी न संपणारं पात्र हे आपल्या किचन मध्ये असावं.
अच्छा.
आणि खालती अन्नपूर्णा मंत्र लिहिलेलं आहे.
अन्नपूर्णा मंत्र. 14 डिझाईन्स आहेत.
स्वामी समर्थांमध्ये.
हा हा.
तसंच गजानन महाराज आहेत, हनुमान आहे, शिवाजी महाराज आहेत.
शिवाजी महाराज आहे.
हा नेमप्लेट लाईट वेट आहे, त्याच्या मागे एक गम आहे, हा तुम्ही काढून दरवाजाला लावू शकता आणि ओल्या फडक्याने पुसू शकता.
हा हा. स्टिक करू शकतो.
याला लॅमिनेशन आहे. हा तुम्ही रांगोळ्या वापरा किंवा आपण छोटी रांगोळी काढतो तशी वापरा किंवा टी कोस्टर्स वापरा.
हा.
पॅड फ्रीज वरती ठेवायला, नोट पॅड्स.
अच्छा, नोटपॅड. हा, इम्पॉर्टंट काही असेल तर आपण लिहू शकतो ना.
काही असेल तर आपण एक नोट लिहू शकतो फ्रीजवरती. आणि याची किंमत आहे फक्त 50 रुपये.
50 रुपये.
हा, हे हळदी कुंकाला वाण द्यायला खूप उपयोगी वस्तू आहे.
खूप छान. हा हा.
आणि वेगवेगळे कलर ऑप्शन्स आहेत. ह्याची किंमत आहे 150 रुपये.
150 रुपये.
एकदम लाईट वेट बॅग आहे, डायरेक्ट मशीन वॉश करू शकता.
लाईट वेट
आतमध्ये एक चेनचा खण आहे.
आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
हो, बऱ्याच डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
हा, त्याच्यावरती आपण दिवा वगैरे ठेवू शकतो.
हो, एक दिवा ठेवू शकतो तुम्ही याच्यामध्ये.
खूप छान.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी गेलो होतो ठाणे वेस्टला घंटाळी मैदानावरती. तर या ठिकाणी चित्तपावन ब्राह्मण मंडळ आयोजित भव्य ग्राहकपेठ चालू आहे. ही ग्राहकपेठ 3 जानेवारी ते 12 जानेवारी पर्यंत चालू आहे आणि जर टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. तर नक्की सर्वांनी भेट द्या. तर या ठिकाणी मी एक दादांचा स्टॉल कव्हर केला आहे. तर दादांच्या स्टॉलवरती आपल्याला Freej Magnet आणि पर्समध्ये खूप सारं आकर्षक कलेक्शन पाहायला मिळेल. आता आपली मकर संक्रांती जवळ येत आहे आणि घरोघरी हळदी कुंकू असतात. तर आपण हळदी कुंकवाला महिलांना वाण वगैरे देतो. तर वाण वगैरे द्यायसाठी आपल्याला खूप सारा ऑप्शन आहे या ठिकाणी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर स्क्रीनवरती मी दादांचा नंबर शेअर केलाय, तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. तर दादांचा स्टॉल नंबर आहे 54. नक्की स्टॉलला भेट द्या आणि दिलेल्या नंबरवरती ऑर्डर सुद्धा करा.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव आशिष भाटकर.
हा
आम्ही लेडीज पर्स आणि फ्रीज मॅग्नेटमध्ये डील करतो.
हा, हा आपला ब्रँड आहे.
हो, हे दोन्ही व्हॉट्सअपचे नंबर्स आहेत.
हा, आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. हा हा हा.
आमच्याकडे लाईट वेट फ्रीज मॅग्नेट्स आहेत.
Freej magnet
हा, सरस्वतीमध्ये 4 कलर आहेत.
MDF मध्ये आहेत ना?
सनबोर्डवरती हे लॅमिनेटेड आहेत.
सनबोर्ड वरती आहेत. हा हा,
आतमध्ये पिशवी गेल्यानंतर लॅमिनेशन ओल्या फडक्याने पुसू शकता.
पुसू शकतो. अच्छा
तसंच आपल्याला अन्नपूर्णा मंत्रामध्ये 3 प्रकार आहेत. एक मंत्र, एक देवी सकट आणि एक अक्षय पात्र सकट.
अच्छा
अक्षय पात्र म्हणजे कधी न संपणारं पात्र हे आपल्या किचन मध्ये असावं आणि खालती अन्नपूर्णा मंत्र लिहिलेलं आहे.
अच्छा. अन्नपूर्णा मंत्र. आणि साधारणतः रेंज काय इकडे?
हे झालं 50 रुपये. आपल्याकडे स्टार्टिंग रेंज 50 आहे आणि मोठी साईज 80.
50 रुपये स्टार्टिंग रेंज 50. अच्छा, मोठी साईज 80.
ही साईज मोठी 80.
अच्छा, आता हळदी कुंकवाला वाण वगैरे द्यायला छान ऑप्शन आहे.
तसंच वाण वगैरे द्यायला खूप आहे. मराठी महिने आहेत.
अच्छा,
ही छोटी साईज आहे 50 रुपये आणि मोठी साईज 80 रुपये.
80 रुपये.
ह्यात आपले मराठी महिने आहेत. तसंच आपल्याकडे चैत्रांगण रांगोळीमध्ये 2 प्रकार आहेत.
अच्छा, चैत्रांगद रांगोळी. हा,
हा, हे फ्रीज मॅग्नेट्स आहेत. एक लाल कलर मध्ये, एक काळ्या कलर मध्ये.
सेम रेंज ना? 50 आणि 80.
80 रुपये, 80 80, हे दोन्ही 80 रुपये.
80 रुपये. 80 80 80. अच्छा
आणि तसंच आपल्याकडे चैत्रांगणाचा पाट आहे मोठ्या साईज मध्ये.
अच्छा, चैत्रांगण पाट
हा देवाऱ्यात ठेवायला, ह्याची किंमत आहे 150 रुपये.
150 रुपये.
लाईट वेट आहे, वॉशेबल आहे. तसं सनबोर्ड, सगळा सनबोर्ड मध्येच आहे आपला.
सनबोर्ड मध्येच आहे. सनबोर्ड मध्येच आहे ना?
त्याच्यानंतर आपल्याकडे ही विविध स्वामींमध्ये आपल्याकडे 14 डिझाईन्स आहेत स्वामी समर्थांमध्ये.
14 डिझाईन्स आहेत. हा हा,
तसंच गजानन महाराज आहेत, हनुमान आहे, शिवाजी महाराज आहेत.
शिवाजी महाराज आहेत, कार्टून्स आहेत.
लहान मुलांसाठी कार्टून्स आहेत. इतर देवदेवतांमध्ये कृष्ण, गणपती, गणपतीमध्ये पण आपल्याकडे 6ची सिरीज आहेत. त्यानंतर मराठी इंग्लिश पॉझिटिव्ह कोट्स आहेत.
अच्छा,
म्हणजे मजेशीर कोट्स आहेत, जसं आपण नशीब लागतं कोकणात जन्मा झाला, असे आपल्याकडे बरेच मराठी आणि इंग्लिशमध्ये कलेक्शन आहे.
माणुसकी पण, माणुसकी जप माणसा.
आयुष्य वर्थ असले पाहिजे, व्यर्थ नाही. किंवा जगा वेगळं व्हायचं असेल तर जगा वेगळं.
खूप छान.
तसंच हे फ्रेंडशिप मध्ये आपल्याकडे मित्रांसाठी द्यायला, कोणाला फ्रेंड फॉर एव्हर किंवा जगात रिटर्न गिफ्टसाठी द्यायला.
हा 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 रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायला. खूप छान.
तसंच आपल्याकडे डॅडी आणि मदरसाठी पण आपल्याकडे मॅग्नेट्स आहेत.
मॅग्नेट मध्ये खूप सारं कलेक्शन आहे, खूप सारं कलेक्शन.
खूप सारं कलेक्शन आहे आपल्याकडे, जवळजवळ 105 डिझाईन्स आहेत.
105 डिझाईन्स आहेत.
आणि तसंच आपल्याकडे हळदी कुंकू वाणासाठी सगळ्यात स्वस्तातलं असं हे मॅग्नेट्स काढलेली आहेत. त्याच्यामध्ये सरस्वती, महासरस्वती आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत. याची किंमत आहे 40 रुपये.
40 रुपये.
हा, क्वांटिटीमध्ये आपण असेल तर रेटचं करून घेऊ, जे काय असेल ते.
अच्छा, होलसेल मध्ये कोणी घेतलं तर डिस्काउंट मिळेल.
होलसेलमध्ये येऊन घेऊ शकतो. हो, आपल्याकडे नेम प्लेट्स आहेत, गोंदवलेकर महाराजांच्या नेम प्लेट्स आहेत.
डिस्काउंट. नेम प्लेट्स, नेम प्लेट्स आहेत. अच्छा,
तसंच आपल्याकडे अनिरुद्ध बापूंच्या नेम प्लेट्स आहेत. तसंच आपल्याकडे स्वामींच्या नेम प्लेट्स आहेत.
खूप छान.
ह्या नेमप्लेट लाईट वेट आहे, त्याच्या मागे एक गम आहे, हा तुम्ही काढून दरवाजाला लावू शकता आणि ओल्या फडक्याने पुसू शकता.
हा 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 स्टिक करू शकतो.
याला लॅमिनेशन आहे वर.
हा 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 स्टिक करू शकतो ना आपण?
हो, स्टिक करू शकतो.
स्टिक करू शकतो. आणि काय रेंज आहे?
ह्याची किंमत आहे 150.
150.
त्याच्यानंतर आपल्याकडे मराठी टी कोस्टर्स आहेत. टी कोस्टरमध्ये आपल्याकडे बरेच व्हरायटी आहेत, मिक्समध्ये आहेत, असोर्टेडमध्ये.
वाव,
ह्याच्यामध्ये 5 फूड प्रकार आहेत, जसं वडापाव, पिझ्झा, चहा, बर्गर, सँडविच.
हा, वडापाव खूप छान. <laughs>
तसंच आपल्याकडे अजून टी कोस्टर्समध्ये हो, हे 5 पॉझिटिव्ह कोट्स आहेत.
मुंबईचे फेमस आहेत. <laughs> हा हा
हे टी कोस्टर म्हणून वापरा किंवा तुम्ही मंडे टू फ्रायडे ऑफिसला तुम्ही स्टडी टेबलवर, हो सेट आहे 5चा, असं तुम्ही ऑफिसमध्ये रोज एक बदलू शकता.
सेट आहे का? सेट आहे ना? अच्छा, हो, खूप छान.
हे 250 रुपयाचा सेट आहे आणि 70 रुपयाचा स्टँड आहे, म्हणजे 320 रुपयाला सेट पडणार.
सेट आहे,
म्हणजे मंडे टू फ्रायडे तुम्हाला रोज एक सुविचार टेबलावरती ठेवू शकतो किंवा टी कोस्टर.
ठेवू शकतो. अच्छा, वारांच्या रांगोळ्या आहेत,
5 वेगवेगळ्या रांगोळ्या आहेत, ह्या तुम्ही नाही नाही नुसत्या रांगोळ्या, ह्या तुम्ही रांगोळ्या वापरा किंवा आपण छोटी रांगोळी काढतो अशी वापरा किंवा टी कोस्टर्स वापरा, पाटाखालती काढतो ती.
नुसत्या रांगोळ्या. अच्छा, खूप छान. सेम रेंज आहे 250.
तसंच 250 सेम 5चा सेट. तसंच आपल्याकडे अजून एक टी कोस्टर आहे, याच्यामध्ये मुंबईची 5 वाहनं आहेत, Local bus, bus, taxi, scooter असं.
मुंबईचे vehicles. वा, हे छान आहे. <laughs> जुन्या काळातील टॅक्सी आहे.
हो,
हो, खूप छान.
त्याच्यानंतर आपल्याकडे याला हुक आहे, लटकवू पण शकतो, Stand with stand 200 rupees, मराठी महिने.
अच्छा, स्टँड आहे ना? With stand. Marathi महिने आहेत, मराठी महिने.
तसंच आपल्याकडे ह्या पूजेच्या पट्ट्या आहेत ॲक्रेलिक मध्ये, लेझर कटिंग मध्ये, उंबरठा पट्टी, याची किंमत आहे 250 रुपये, देवाच्या समोर ठेवू शकतो, 250.
उंबरठा पट्टी आहे ना? किंवा देवाऱ्याच्या समोर सुद्धा आपण ठेवू शकतो. किती आहे? 250. 250.
याच्यामध्ये वेगळे प्रकार आहे, वरती पेन्सिल दिलेली आहे, तुम्ही नोट लिहून एक एक रोज चेंज करू शकता.
हा, काय आहे हे? काय?
नोट पॅड फ्रीज वरती ठेवायला, नोट पॅड्स काही असेल तर आपण एक नोट लिहू शकतो.
अच्छा, नोटपॅड. हा, इम्पॉर्टंट काही असेल तर आपण लिहू शकतो ना?
फ्रीज वरती हे मॅग्नेट आहे पूर्ण, ते फ्रीजला चिकटणार, त्याच्या मागे पूर्ण मॅग्नेट आहे.
नोट लिहू शकतो. हा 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 बरोबर आहे. आणि कधी कधी आपण विसरून वगैरे जातो तर आपल्याला.
हा, मुलांसाठी नोट लिहून ठेवायची असेल त्यासाठी उपयोग होतो.
हा, खूप छान.
त्याची किंमत आहे 150 रुपये सिंगल.
150 रुपये सिंगल ना? सिंगल.
तसंच आपल्याकडे दरवाजावरती लावायला स्टिकर्स आहेत, याच्यात शुभ लाभ, ओम आणि स्वस्तिक असा हा सेट असतो.
हा हा हा
हे 50-50 रुपये एक आहे, 80 रुपयाचा सेट आहे, शुभ आणि लाभ.
सेट आहे. लाभ.
याच्या मागे स्टिकर आहे, तुम्ही दरवाजाला हे लावू शकता सफेद पट्टी काढून.
टिक करू शकतो. MDF मध्येच आहे ना?
नाही, हे प्लास्टिक मध्ये, प्लास्टिक मध्ये, आणि हे काळं नाही पडणार, असंच राहणार आहे.
प्लास्टिक मध्ये. हे सुद्धा आपण वाण वगैरे देऊ शकतो.
हो, हे पण वाण द्यायला खूप चांगला ऑप्शन आहे.
खूप छान ऑप्शन.
आपल्याकडे अशा वारांच्या रांगोळ्या आहेत, सोमवार ते रविवार रोज देवाजवळ एक ठेवायची.
वारांच्या रांग.
या लॅमिनेटेड आहेत, याला हळद कुंकू व्हायचं, वाराप्रमाणे ठेवायचं रोज दुसऱ्या दिवशी.
वाराप्रमाणे.
या प्रत्येक मंत्राचा अर्थ आहे,
हो हो.
ही का काढली जाते रांगोळी, याचं हे महत्व आहे, माहिती दिलेली आहे.
अच्छा, माहिती लिहिली आहे का इथे? अच्छा
आणि प्रत्येक वाराचा रंग पण स्पेसिफिक आहे, वेगवेगळा रंग आहे प्रत्येक वाराला, ह्याचं महत्व आहे प्रत्येकाचं, ते इथे दिलेलं आहे.
अच्छा, वेगवेगळा रंग आहे का वाराचा? अच्छा अच्छा, आणि काय रेंज काय?
तसं 200 रुपयाचा सेट आहे 7चा, Monday to Sunday.
सेट आहे 7चा.
तसंच आपल्याकडे एक स्टँड वरती आपण हे करू शकतो कॉम्बिनेशन असं.
वाव,
हे 120चा सेट पडतो, 50चा मॅग्नेट, 70चा स्टँड. याच्यामध्ये तुम्ही काही घेऊ शकता ऑप्शन्स, वेगवेगळे काही ठेवू शकता, पाहिजे त्यातून सिलेक्ट करू शकता.
खूप छान. अच्छा, आपल्याला जे पाहिजे ते आपण चॉईस करू शकतो. हो.
साईबाबा आहेत, गजानन महाराज आहे, तर 150, लहान साईज घेतली तर 120.
अच्छा, जर मोठी साईज घेतली तर 150, 120. डेस्क वरती वगैरे ठेवू शकतो.
बेसमध्ये ठेवायला जाते.
खूप छान.
हँडपर्सची रेंज सुरू होते 50 रुपयापासून.
हा, याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे पर्स आहेत.
हा, कॉटनमध्ये हे मनी कॉईन पर्स आहे, याच्यामध्ये व्यवस्थित कॉईन्स आणि नोटा राहू शकतात.
कॉटन मध्ये आहेत ना? कॉटन मध्ये कॉइन पाउच. हो, आणि मजबूत आहे, मजबूत आहे.
आणि कलमकारी आणि इकतमध्ये हे सगळ्या डिझाईन्स आहेत. आणि याची किंमत आहे फक्त 50 रुपये.
50 रुपये.
हा, हे हळदी कुंकाला वाण द्यायला खूप उपयोगी वस्तू आहे.
खूप छान.
तसंच आपल्याकडे पर्सच्या रेंज आहेत 150 पासून स्टार्ट होतात. या इकतमध्ये आहेत, इकतमध्ये आहे, अस्तर वगैरे सगळं चांगल्या क्वालिटीचे, आतमध्ये एक चेनचा खण आहे.
150 पासून स्टार्टिंग. अच्छा, इकत मध्ये. आणि क्वालिटी आहे. हो, क्वालिटी आहे. हातामध्ये पकडल्यानंतर समजतं.
त्याच्यानंतर आपल्याकडे ह्या पॅचवर्कच्या पर्स आहेत, हे पहिल्यांदाच इंट्रोड्यूस केलेलं आहे.
अच्छा, खूप छान.
ह्याची पण किंमत 150 रुपये.
150 रुपये.
त्यानंतर आपल्याकडे वारलीमध्ये पर्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही पासबुक चेकबुक पण ठेवू शकता.
वारलीमध्ये ही मोठी साईज आहे ना?
मोठी साईज आहे, ह्याला बेस, हा ह्याला बेस पण आहे खालती, मागे एक चेनचा खण, मेन चेनचा खण, अस्तर वगैरे सगळं चांगल्या क्वालिटीचं आहे.
पासबुक वगैरे आपण ठेवू शकतो. अच्छा, हा हा हा,
याची किंमत आहे 150 रुपये.
150 रुपये.
हा, त्याच्यानंतर आपल्याकडे ओव्हल मध्ये पर्स आहेत हळदी कुंकाला वाणाला देण्यासाठी, याची किंमत आहे 80 रुपये.
वाव,
याच्यामध्ये ब्रॉकेटमध्ये ह्या पर्स आहेत, खूप सारखे कलर आहे, ओव्हल शेप मध्ये आहे.
खूप सारे कलर्स आहेत. ओव्हल शेप मध्ये.
त्यानंतर आपल्याकडे स्लिंग्स आहेत, क्रॉस बॅग, ह्याला 2 चेनचे खण आहेत आणि वेगवेगळे कलर ऑप्शन्स आहेत.
हा हा,
ह्याची किंमत आहे 150 रुपये.
150 रुपये. अच्छा, सिलिंग बॅग्स आहेत ना?
Sling bag, cross bag,
हा. अच्छा, स्मॉल साईज.
हळदी कुंकाला वाण द्यायला एकदम स्मॉल साईज 30 रुपये, 50, हा 30-30 रुपये.
अच्छा, हे पण छान आहे बांधायला. हा हा, 30-30 रुपये.
याच्यामध्ये कॉटन, हा कॉटन पण आहे आणि ब्रॉकेट पण आहे, सेम प्राइस आहे 30.
हो, सेम प्राइस आहे सर्व. अच्छा, ही साईज पण 30.
येस.
अच्छा, हे छान आहे.
त्यानंतर आपल्याकडे या पर्सेस सुरू होतात. ह्या हकोबा पर्स आहेत.
हकोबामध्ये आहेत ना?
हकोबामध्ये ही पर्स एकदम लाईट वेट बॅग आहे. ह्याला आतमध्ये एक चेनचा खण आहे, ही तुम्ही डायरेक्ट मशीन वॉश करू शकता.
वाव.
बॅगेला अजिबात वजन नाही आहे.
आणि कलर पण खूप छान आहे. आतमध्ये खाना आहे ना?
आणि ह्याला डबल अस्तर, आतमध्ये एक चेनचा खण आहे आणि याला डबल अस्तर केलेलं आहे, मध्ये सँडविच केलेलं आहे, त्यामुळे हे दिसलं पाहिजे डॉट्स म्हणून.
हो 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 हो.
तर हे टोटल हकोबामध्ये कलेक्शन आहे.
कलर्स आहेत.
याची किंमत आहे 600 रुपये.
कलर्स 600 रुपये.
त्यानंतर ह्या जरदोसीमध्ये बॅग्स आहेत.
जरदोशी.
हा,
अच्छा.
ह्याला आतमध्ये एक चेनचा खण आणि बाहेर एक चेनचा खण.
हम्म, हम्म, हम्म. वाव.
याची किंमत आहे 550 रुपये.
550.
ह्या आपण डायरेक्ट मशीन वॉश करू शकतो. त्यानंतर ह्या खणाच्या बॅग्स आहेत 300 रुपये, 300.
खणाच्या बॅग्स आहेत ना? 300.
त्यानंतर ह्या कलमकारी आणि ह्याच्यामध्ये बॅग्स आहेत, याची किंमत आहे 300 रुपये. ही छोटी साईज आहे, 300 रुपये.
300 रुपये. अच्छा.
ह्याची किंमत आहे 600 रुपये.
पॅचवर्क मध्ये आहेत ना?
पॅचवर्कमध्ये, त्या पॅचवर्कमध्ये केलेला एक एक तुकडा जोडून केलेली बॅग आहे.
खूप छान,
मागे एक चेनचा खण, आतमध्ये एक चेनचा खण, लाईट वेट बॅग आहे, युनिक.
खूप छान. काहीतरी युनिक वाटतं, युनिक वाटतं.
आणि आता हा नवीन एक हँडी प्रकार काढलेला आहे.
ह्या सिलिंग बॅग्स आहेत ना?
नाही, हँडीमध्ये छोटीशी पर्स आहे.
अच्छा अच्छा, छोट्या बॅग्स आहेत.
ह्याला पण मागे एक चेनचा खण, आतमध्ये एक चेनचा खण. याची किंमत आहे 250 रुपये.
250 रुपये. सिलिंग बॅग्स जूटमध्ये आहेत?
स्लिंग बॅग आहे, मागे एक चेनचा खण, जूटमध्ये, जूट सिल्क आहे.
जूटमध्ये, जूटमध्ये आहे ना? जूटमध्ये आहे ना?
मागे एक चेनचा खण, आतमध्ये एक चेनचा खण, बेल्ट ऍडजस्टेबल आहे.
हा हा.
याची किंमत आहे, नाही, हेच डिझाईन, 250 पीस मिळतील.
याच्यामध्ये कलर्स आहेत का अजून? हीच डिझाईन. 250. अच्छा.
ह्या सगळ्या Ledies Purces आहेत.
Purses आहेत?
हा, अबलामध्ये हो, पर्सेसच आहेत.
अच्छा अच्छा. हा हा. वर्क आहे त्याच्यावरती ना?
हा, मिरर वर्क आहे, 600 रुपये.
वर्क आहे. आणि काय रेंज आहे? 600 रुपये.
मोठी साईज आहे ती.
मोठी साईज आहे.
आणि ह्या मोठ्या बॅग्स आहेत,
वाव,
एकदम लाईट वेट बॅग आहे, डायरेक्ट मशीन वॉश करू शकता.
लाईट वेट.
आतमध्ये एक चेनचा खण आहे.
आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
हो, फुल कॉटन मध्ये बॅग आहे.
आपण ट्रॅव्हलिंगला वगैरे 1-2 दिवसासाठी जायचं असेल तर नेऊ शकतो.
ह्या एक दिवसाचं सामान याच्यामध्ये सहज राहतं, सहज राहतो.
खूप छान.
ह्याची किंमत आहे 500 रुपये.
500 रुपये. त्याच्यामध्ये कलर्स आहेत ना वेगवेगळे?
ते लावलेले तिकडे.
अच्छा, खूप छान.
आणि त्याची एक पंटी प्लेस करायची. ह्या लॅमिनेटेड ह्या ओल्या फडक्याने रेडीमेड रांगोळ्या नुसत्या ठेवायच्या जमिनीवरती.
रेडीमेड रांगोळ्या आहेत. अच्छा अच्छा.
सनबोर्डच्या बनलेल्या आहेत आणि याला लॅमिनेशन आहे आतमध्ये.
सनबोर्डच्या आहेत ना? हा हा.
बऱ्याच डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
याच्यावरती आपण दिवा वगैरे ठेवू शकतो ना?
हो, एक दिवा ठेवू शकतो तुम्ही याच्यामध्ये.
खूप छान. आणि काय रेंज आहे?
150, 150.
150. ह्या पण छान आहेत वाण वगैरे द्यायला.
हा, तसंच आपल्याकडे छोट्या रांगोळ्या आहेत, 50 कायमस्वरूपी दरवर्षी वापरू शकतो.
आणि आपण कायमस्वरूपी वापरू शकतो.
आज स्टिकर लावलं की खराब होतं, हे नाही होणार.
हो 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 हो.
ह्या रेडीमेड रांगोळ्या आहेत, ह्या आपण छोट्या साईजच्या रांगोळ्या आहेत, ती 50 रुपयाला एक पडते.
50ला एक.
50ला एक. हे वाण देण्यासाठी खूप चांगलं आहे.
खूप छान. हा.
छोटा आपण पाटाखाली रांगोळी, देवाखाली रांगोळी काढतो, त्यासाठी हे वापरता येईल.
हो हो हो. खूप छान. नॉर्मली आपण हळदी कुंकवामध्ये भांडी वगैरे देत असतो.
हे वेगळं काहीतरी प्रकार आहे यावर्षी.
हा, हे काहीतरी युनिक.
अन्नपूर्णा कायमचं त्याच्या फ्रीजवरती लक्षात राहील अशी गोष्ट,
हो हो. आणि एक वापरामध्ये घेतल्यानंतर आठवण येते आपल्याला.
आठवण येते. हा, तर तुम्ही कस्टमाइज पण करून मिळतं.
हा हा. कस्टमाइज वगैरे करून मिळेल ना?
तुमची कायमची मेमरी तुमच्या फ्रीजवर राहील.
अच्छा, कस्टमाइज करून सुद्धा मिळतील फोटो?
तुम्ही मला फक्त फोटो पाठवायचा, हो, मी तुम्हाला मॅग्नेट बनवून देणार.
अच्छा, फोटो पाठवायचा. त्याच्यामध्ये साईज वगैरे मिळतील का?
साईज वगैरे मिळते, तुमचा फोटो क्लिअर असला पाहिजे फक्त, ते मिळते.
मिळतील ना?
ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे ना?
हो.
आणि आपला ब्रँड आहे.
हो.
अच्छा. जर कोणाला होलसेल रिटेल मध्ये पाहिजे असेल तर मिळून जाईल ना?
आम्ही मिळेल, नक्की मिळेल.
कस्टमाइज वगैरे करून मिळेल?
हो हो, सर्व मिळेल. आम्ही तुम्हाला कुरिअर करू.
कुरिअर करू. हा. तर नक्की दादांच्या स्टॉलला भेट द्या. ठाणे घंटाळीला दादांचा स्टॉल लागलेला आहे. Stall number 54 54.
54, 54.
Thank you.